काय नाव आपलं?
शिवाजी ईश्वर मुळे, येलोडी बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा.
कराडमधून आहात. बरं, काय वय आता तुमचं?
बासष्ट वर्ष.
बासष्ट वर्ष. बरं. तुम्हाला शुगर कधीपासून होती?
दोन हजार दहा पासून.
दोन हजार दहा पासून. जवळजवळ एक चौदा वर्ष झाली आपल्याला शुगर आहे.
चौदा वर्ष झाली.
चौदा वर्षापासून तुम्ही गोळ्या वगैरे खात आहात?
हो, नेहमी गोळे.
बरं. मग गोळ्या वगैरे खाऊन पण तुमच्या शुगर रिपोर्ट मध्ये काही चेंजेस होत होते का?
शुगर रिपोर्ट जास्तच वाढत होती दोन.
बर, म्हणजे गोळ्या वगैरे खाऊन पण शुगर अजून वाढत होती.
पण वाढत होती, कधी कमी व्हायची, कधी जादा व्हायची.
बर, तर आपल्याकडून हे आपला ANTOX-D आणि ANTOX-T हे तुम्ही वापरत आहात. किती दिवस झाले हे आपल्या ANTOX-D आणि टी तुम्ही वापरताय?
दोन महिने झाले मी वापरले.
दोन महिने झाले आता तुम्ही वापरत आहात. बरं, तर ह्या दोन महिन्याच्या वापरामध्ये तुम्हाला काय काय फरक पडला?
दोन महिने मी चालू केल्यापासून मी हातापायाची जळजळ कमी झाली.
हा, बर, म्हणजे तुम्हाला जळजळ व्हायची हातापायाला.
हा, अशक्तपणा कमी वाटतो.
हा हा, फ्रेश वाटतं.
फ्रेश म्हणजे वाटते नाही.
आणि जसं चालू केलंय वाढल्यासारखं वाटतं.
इम्युनिटी पॉवर वाढल्यासारखी वाटते.
जे आधी तुम्हाला चालू करण्याआधी वीकनेस, अशक्तपणा, अस्वस्थपणा, कंटाळा असं या ज्या गोष्टी जाणवायच्या.
चांगली कंटाळवाणा वाटायचा, कंटाळवाणा, अस्वस्थपणा, हा, किंवा पोट साफ न होणे या तक्रार, ते एक हा होते.
बर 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 होत्या. आता हे वापरल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला फरक पडलेला आहे.
चांगला होय, रिझल्ट चांगला.
बर, बर. म्हणजे जे काही कॉम्प्लिकेशन्स होते ते आता कॉम्प्लिकेशन हळूहळू सगळे कमी व्हायला मदत होत आहे. दुसरी गोष्ट, तुमची हे चालू करण्याआधी शुगर किती होती?
चालू करण्या अगोदर शुगर फास्टिंग असायची एकशे दहा पंधरा पर्यंत असायची आणि बीपी असायची माझी दोनशे पन्नास पेक्षा जास्त, तीनशे पर्यंत, अडीचशे तीनशे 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 पर्यंत होती.
बर बर, दोनशे पन्नास पेक्षा म्हणजे अडीचशे प्लस, अडीचशे तीनशे पर्यंत तुमची शुगर असायची. बर, आता हे दोन महिन्याच्या वापरामध्ये आता तुमचा काय रिपोर्ट तुम्ही काढलाय?
फास्टिंग आहे चौऱ्याऐंशी आणि बीपी एकशे एक्क्याऐंशी
बर बर बर, अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. म्हणजे जे दो अडीचशे प्लस म्हणजे तीनशेच्या लेवल पर्यंत आपली शुगर असायची, जी दोन चौदा वर्षाला आपण त्यासाठी गोळ्याही खात होतो, पण असा रिझल्ट कधी बघायला मिळाला.
असा तरी होतो.
पण आज दोन महिन्याच्या वापरामध्येच तुम्हाला इतका चांगला रिझल्ट आहे, काय म्हणाल तुम्ही?
चांगली गोष्ट आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही आपल्या हा हा चांगला,
डायबिटीज पेशंटच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे. आणि कसं बाकीचं कसं गोळ्या का म्हणजे डॉक्टर काय म्हणतात की गोळी कंटिन्यू खावा, मग त्याचा साईड इफेक्ट होतात, त्यामुळं ते काही साईड इफेक्ट होत.
बर बर, साईड इफेक्ट होतो, बरोबर. नाही नाही, म्हणजे नॅचरली न्यूट्रिशन असल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा पण तसा होत चाललाय. बरं, एकंदरीत आपल्या ह्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या या मधुमेह अभियानांतर्गत तुम्ही जे ANTOX-D N P वापरलाय, तर एकंदरीत या ह्याच्यासाठी तुम्ही समाधानी आहात का?
समाधान, पूर्ण समाधान आहे.
बरं, म्हणजे आता तुम्ही तुमच्या पै पाहुण्यामध्ये, तुमच्या मित्र परिवारामध्ये हा मेसेज, संदेश पोहोचवू शकता की जो तुम्हाला फायदा होत आहे तो तुम्ही इतरांनाही सांगा, जेणेकरून त्याही लोकांना त्याचा फायदा होईल.
पोचू शकतो. होय, फायदा.
आणि आता परत तुम्ही अजून घ्यायलाही आलाय.
हो.
बरोबर, नक्कीच. तर आपल्या समर्थ सोशल फाउंडेशन कडून तुम्हाला मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छाही की येणाऱ्या काळात तुम्ही हेल्दी आणि फिट राहावं हेच संस्थेकडून शुभेच्छा.
बाय.
धन्यवाद.